म्हणून गुरु राजा आला आला, गुरु राजा आला आला, गुरु राजा आला आला, गुरु राजा आला आला.
आले हो आले आले गुरुराज माझे आले, आले हो आले आले गुरुराज माझे आले.
हाती घेऊन बोध भाला मज लागे धावत आला.
हाती घेऊन बोलता भाला लागे धावत आला.
हाती घेऊन बोध भाला मज लागे धावत आला.
हाती घेऊन बोलता भाला लागे धावत आला.
ए गुरु राजा आला आला, गुरु राजा आला आला, गुरु राजा आला आला, गुरु राजा आला आला.
आला हो आला आला गुरुराज माझा आला, आला हो आला आला गुरुराज माझा आला.
मग गुरु महाराज धावत येतात, काय घेऊन येतात? मारायचा भाला नाही, हाती घेऊन बोध भाला मज लागे धावत आला. महाराज धावत येतात, कोणता भाला? बोधाचा भाला. हे बोधाचा भाला घेऊन येऊन जड जीवाला बोध करता. जड जीवाची करुणा येवणी सद्गुरुनाथ, अवतार धरिले गंगा तीराय रात. हं, सोमवंशी तिथं जन्म झालाय बाळगीर महाराजाचा. म्हणून शहादत्ताचे अवतार आणि स्वामी माझे बाळ गुरु. शहादत्तांचे अवतार, कलियुगी अवतारले शहादत्त आणि चक्रधराशी उपदेश देऊनी दाखविला हा निज पंथ. हा निज पंथ दाखवण्याचं काम शहादत्ताचा अवतार म्हणजे बाळगीर महाराजांना केलं. आणि भक्तो, आजच्या प्रकारची आजची सेवा बोलता बोलता काही जर शब्द वाकडे गेले असतील, तुम्ही सर्व मोठ्या मनाचे आहात, माझ्यासारख्या पामराला सांभाळून घ्यावा. मोठमोठे माणसं येऊन बसलेत, आमच्या गावाकडले आले, येंडाळ्याचे आले, हा तुमच्या गावातले आले, आमचे बापू आले, सगळेच एकीकडून आलेले आहात. भक्तीच्या एकीकडून सगळ्यांना तळमळ लागली बघतो. आणि तुमच्याच पाठांतरातला अभंग आली या जन्माचे करावे सोयीत. कसं सोयीत करावं तुम्हाला सांगितलं. आणि म्हणा आनंद दत्त वेळो वेळा काय करा, सोयीत करायचं असले तर आनंद दत्त जरी म्हटलात तरी जीवाचं सोयीत होते. मग चौऱ्याऐंशी इंडता श्रम बहु झाली, आनंद विसरले म्हणून या. मग जीव आनंदाचा आनंद जीवाचा संबंध मुळीचा विरळा जाणे. बाळगीर स्वामी म्हणे बापूजी कारण आनंद निर्गुण विसरू नको. काय सांगितलं? आनंद निर्गुण आहे म्हणून तू ऐका म्हणाला ना प्रभूचे रूप निर्गुण. तू ऐका म्हणाला ना प्रभूचे रूप निर्गुण.
दत्त तू ऐका मना लावना, प्रभूचे रूप निर्गुण. तू ऐका मना लावना, प्रभूचे रूप निर्गुण.
ऐकना लागो ना प्रभूचे रूप निर्गुण, ऐकना लागो ना प्रभूचे रूप निर्गुण.
मग बघतो खरा दत्त तुम्हाला ओळख करून दिलाच. सगळे प्रमाण देऊन दत्त कळाला. दत्त कळाला तरी काय काय जणाला कळाले, मात्र ते वळला कळाले हो. कीर्तन कोणाला कळाले? सगळ्यालाच कळाले, मात्र वळा वाटणा चालले. हे आपलं दुर्भाग्य आहे, आपल्या नशिबात नसल. दत्त कळाला, हेच होय खरा दत्त. कोणी म्हणाले तीन मुखी, कोणी म्हणाले एक मुखी. कसा आहे गुरु? गुरु निर्गुण आहे, गुरु गिनात नाही, गुणामध्ये नाहीच. रजतम सत्व जाणे त्रिगुणाच्या शेगावर नित्याय नित्याय निरुपम्य आयशे स्वरूप सद्गुरूचे. का त्रिगुण्याची मायेची सत्ता म्हणून गुणा वेगळा परमेश्वर तो, ती गुणामध्ये नाहीच, म्हणून निर्गुण. बाळगीर स्वामी म्हणे बापूजी कारण आनंद निर्गुण विसरू नका.
आनंद निर्गुण विसरू नको.
अशा प्रकारचं बघतो तुम्ही सुद्धा खूप उत्साहात सप्ताह चालू आहे. गावात जरी नसले आनंदामाचे, मात्र तुम्ही चार चौघ का होईना, मात्र एवढा सप्ताह तुम्ही करता. एवढा सप्ताह केल्याच्या नंतर तुमच्या पाठीमागे गुरु महाराजाचं बळ आहे. तुमच्यासाठीच एकदा टाळ्या वाजवून घ्या. मी बी वाजतो, वाजवा. हे सप्ताह चालू ठेवा असाच. ते गुरु महाराजाचं पाठबळ तुमच्या पाठीमागे असते. म्हणून सांगितले श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण न करी. मग गुरुचं बळ पाहिजे तुमच्या पाठीमागे, असे गुरुचं बळ आहे म्हणून एवढा भव्य आणि दिव्य सप्ताह चालू आहे. अखंड दत्तनाम सप्ताह चालू आहे. आणि आजची सांगत्याचा शेवट, आणि आता लगेच महापूजा आहे विश्वांबर महाराज बोळशेकर यांच्या हातानं. मग तुम्हाला बघून मला एक अभंग म्हणा वाटालाय, म्हणून की सोन टाकू कीर्तन. हा, धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीन गेला, अनंत जन्माचा शीन गेला,
आनंद जन्माचा गेला,
मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, गदान सोडावे चरण त्याचे, गदान सोडावे.
चरण त्यांचे कदा गेले दत्तापाशी केली बोळ एक वेळा एका जनार्दनी घडो संत संग, एका जनार्दनी घडो संत संग, नभो योग जलमो जलमी, नभो योगा जलमो जलमी. महाराज तुमच्या गावात येण्याचं तुमचं दर्शन मला एक वेळ झाले महाराज, दुसरी बारी येणं होईल की नाही देवालाच ठाऊक. मग एका जनार्दनी घडो संत संग, नभो योग जन्मो जन्मी, अशा भक्ताचा वियोग घडू नव असं जनार्दन महाराज गुरु महाराजाला विनवणी करतात. मग बघतो अशा प्रकारचा असं कीर्तनरूपी सेवा त्या आनंद मालकाच्या चरणावर समर्पित, तुमच्या सर्व सद्भक्तांच्या चरणावर समर्पित करून सेवेला पूर्ण विराम. शरण शरण सद्गुरु नाथा तुझ आलो अवधूता, तुझ आलो अवधूता, तुझ आलो अवधूता. आ शरण आले आचे लाज तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु महाराज.
तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु.
मजे मागन लय नाही मज ठाव द्या बापाई, तो गती चुके नारे.
नको नको मना जाऊ आडराना धरी गुरु चरणारे, गुरुविना अधोगती चुकेला.
नको नको म्हणा जाओ अडराना धरी गुरु चरणारे, गुरु विना अधोगती चुके नारे.
ओ नको नको मना जाऊ आडराना धरी गुरु चरणारे, गुरुविना अधोगती चुकेला.
गुरुविना अधोगती चुकत नाही. आपलं मन कुठं कुठं हिंडाले. तीनशे साठ व्रत उपवास जरी तू केला असे,
तीनशे साठ वास जरी तू
आउट कोटी तीर्थावळे फिरून आलासे.
आउट कोटी तीर्थावर फिरून तू आलासे.
मन मळ जाईना चित्त स्थिर राहीना, धरी गुरु चरणारे, गुरु विना दोघ चुके नारे.
नको नको मना जाऊ आरणाला, धरे गुरु चरणारे, गुरु विना अधोगती चुके नारे.
महाराज काय म्हणले, उपास धरा वाटाले, लय उपास धरा वाटाले तर वर्षभर उपास धरत बस. तीनशे साठ व्रत उपास जरी तू केलाशी, आऊट कोटी तीर्थावळी फिरून या राशी. मळ मन जाईना चित्त स्थिर राहीना, धरी गुरु चरणाला रे. जप तप क्रिया कर्म करीशी अनेक साधन, यज्ञाधिक होम हवन नियम पुण्यदान. हा, हे जरी केलास तरी तुझं कोणी हो गुरु आप्त जाना, गुरुच आपला होय, त्या गुरुला विसरता येईना. गेला
हो तुका गुण गेला जन्म तुझा फुकट निघून गेला.
गुरु की महिमा रे आगाध, क्या कहो नहीं है उपमा. गुरु की महिमा क्या नहीं है उपमा. गुरु नाम पातक हारी, कर गुरु भजन सुखकारी. शिव कहे पार्वती प्यारी, कर गुरु भजन सुखकारी. शिव आ गुरु कृपे मुझे मिला कैलाश, सत्यलोक मिला विदेश. सत्यलोक विदेश वैकुंठ कुंज रे बिहारी, कर गुरु भजन सुखकारी. शिव कहे पार्वती प्यारे, कर गुरु भजन सुखकारी. शिव कहे पार्वती प्यारी, कर गुरु भजन सुखकारी.
शिव कहे पार्वती प्यारे, भजन सुखकारी.
बालगीर स्वामी का बोध, बापूजी को मिला आनंद. हा आनंद नाम ललकारी, कर गुरु भजन सुखकारी. शिव कहे पार्वती प्यारी, कर गुरु भजन सुखकारी. शिव कहे.
पार्वती प्यारी कर भजन सुखकारी. पार्वती प्यारी भजन सुखकारी.